खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवणमध्ये मोकाट जनावरांचा त्रास वाढला, भाजप आक्रमक, तातडीने कोंडवाडा उभारण्याची मागणी. कळवण शहरात मोकाट जनावरांमुळे वाढत्या अपघातांवरून भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने कोंडवाडा उभारण्याची मागणी केली आहे. आज भाजपच्या शिष्टमंडळाने कळवणचे तहसीलदार श्री रोहिदास वारुडे आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी नागेश येवला यांना या संदर्भात निवेदन दिले. संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य कार्यवाहीचे आश्वासन दिले आहे. भाजपच्या निवेदनानुसार कळवण शहरात मोकाट गाई म्हशी रस्त्यावर फिरत असल्याने अनेक अपघात घडले आहेत. तेवीस जून रोजी जुना ओतूर रोडवरील शिवाजीनगर येथे मोकाट जनावरांच्या हल्ल्यात श्री भालचंद्र रघुनाथ मालपुरे वय पासष्ट यांचा मृत्यू झाला, तर श्री आबा मोरे हे गंभीर जखमी झाले. यापूर्वीही गणेशनगर आठवडी बाजार परिसरात जनावरांमुळे वाहन चालक, वृद्ध आणि महिला जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. भाजपने निवेदनाद्वारे प्रशासनाच्या निष्काळजीपणावर रोष व्यक्त केला असून शहरात होणाऱ्या अपघातांची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न उपस्थित केला आहे. प्रमुख मागण्या: तात्काळ कोंडवाडा उभारावा, मोकाट जनावरांना पकडण्यासाठी शहरात कायमस्वरूपी कोंडवाडा उभारणे, दोषींवर कारवाई, या समस्येकडे दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची आणि प्रशासकीय कारवाई, नुकसान भरपाई, मृत आणि जखमी नागरिकांच्या कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत, जनावरांच्या मालकांवर दंडात्मक कारवाई, जनावरांना मोकळे सोडणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करावे, जनजागृती मोहीम राबवावी, जनावरांच्या मालकांमध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण करण्यासाठी व्यापक जनजागृती. या निवेदनावर भाजप कळवणचे दीपक खैरनार, सुधाकर पगार, डॉक्टर अनिल महाजन, विकास देशमुख, गोविंद कोठावदे, नंदकुमार खैरनार, निंबा पगार, अशोक बोरसे, हेमंत रावले, संदीप अमृतकार, आशुतोष आहेर, दीपक वेडणे, चेतन निकम आदींसह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी नाशिक, प्रांताधिकारी कळवण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांना पाठविण्यात आली आहे. कळवण नगरपंचायत यावर तातडीने आणि गांभीर्याने काय पावले उचलते हे पाहणे आता नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किसन अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.